नमस्कार, सुविचार फुलांनी आपलं स्वागत. ऐकूयात जीवनावर भाष्य करणारे सकारात्मक सुविचार. एखादी गोष्ट बघणं, आवडणं, मिळवणं जितकं सोपं, त्यापेक्षा ती टिकवणं महाअवघड. मग ती पैसा असो, प्रेम असो, एखादं नातं असो वा उज्ज्वल यश. मानवी नात्यात सर्वात मोठा शत्रू जर कोणी असेल तर तो म्हणजे गैरसमज. एकदा गैरसमज झाला की आपल्याला ते पण ऐकू येतं जे कधी बोललेलंच नाही. मोडतोड करायला ज्ञान लागत नाही, परंतु तडजोड करायला मात्र खूप शहाणपण लागते. प्रत्येक वेळी निष्कर्ष बरोबर असतीलच असं नसतं, म्हणून गैरसमज दूर करण्यात आणि समोरच्याला समजून घेण्यात मनुष्याचे हित असते. विश्वास आणि प्रामाणिकपणा हा कुठल्याही नात्याचा आत्मा असतो. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो, रिकामा खिसा मात्र दुनियेतील माणसं दाखवतो. कालच्या वेदना सहन करत उद्याच्या सुखासाठी आज चाललेली जीवाची ओढाताण म्हणजे आयुष्य. पण आयुष्य हे एकदाच मिळतं, म्हणून ते एन्जॉय करायला पण शिका. तोच योद्धा खरा ज्याला पराभव होणार हे माहीत असूनही लढतो आणि हरला तरी परिस्थितीला हरवून स्वतः जिंकतो. आत्मविश्वासाने आपण स्वतःला बदलवू शकतो, पण स्वतःमध्ये बदल करणे जेवढं सोपं असतं तेवढंच कठीण असतं ते दुसऱ्यांमध्ये बदल करणं. पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल घालणं जास्त सोपं. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवतात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. स्वतःवर विश्वास आणि प्रामाणिकपणे कष्ट करण्याची तयारी जर असेल तर तुम्हाला तुमची इच्छित गोष्ट मिळवण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. यशस्वीतेचं गमक. तुमची यशस्वी होण्याची इच्छा अपयशी होण्याच्या भीतीपेक्षा अधिक प्रबळ असली पाहिजे. नक्कीच यशस्वी व्हाल. जीव लावणारे शब्द आयुष्य घडवतात, तर जिव्हारी लागणारे शब्द आयुष्य बिघडवतात. शब्द प्रेम देतात, शब्द प्रेरणा देतात, शब्द यश देतात, शब्द नातं देतात. शब्द आयुष्यभर आणि आयुष्यानंतरही मनामनात जपणारी भावना देतात. शब्दांचं मोल जपलं की आपलं आयुष्यही अनमोल होतं. आपल्या शब्दांची काळजी घेऊया, आयुष्य आनंदाने फुलवूया. आनंद हा त्या लहान लहान गोष्टींमध्ये आहे ज्या आपण नेहमीच दुर्लक्षित करतो. त्यांना ओळखून आपले जीवन समृद्ध करूया. स्वप्नांचा पाठलाग करताना कधीही हार मानू नका. अडथळे येतील, पण तुमची ध्येयापर्यंत पोहोचण्याची इच्छाशक्ती त्यांना मात देईल. सकारात्मक ऊर्जेसह तुम्हाला भरभरून आनंद मिळो याच शुभेच्छा. धन्यवाद.